अस्सलाम वालेकुम, आदाब, नमस्कार. एक नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे. 2017 आणि 18 हे नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत असताना आपण एका अशा शैक्षणिक संकुलामध्ये उभे आहोत ज्या शैक्षणिक संकुलामधून अनेक विद्यार्थ्यांनी आपलं भवितव्य घडवलेलं आहे. 1961 साली चिपळूण आणि या परिसरातील अनेक शिक्षणप्रेमींना असं लक्षात आलं की आपल्या परिसरामध्ये एक चांगलं प्रभावी अशी शिक्षण व्यवस्था असायला हवी, म्हणून काही शिक्षणप्रेमींनी एकत्र येऊन एका शिक्षण संकुलाची निर्मिती केली आणि त्यानंतर हे शिक्षण संकुल असं बहरत गेलं की आज एक अवाढव्य असं स्वरूप याचं प्राप्त झालेलं आहे आणि त्या संकुलाचं नाव आहे महाराष्ट्र हायस्कूल, म्हणजे चिपळूण एज्युकेशन सोसायटी. या चिपळूण एज्युकेशन सोसायटीनं स्थापन केलेलं महाराष्ट्र हायस्कूल आणि त्याचाच एक विभाग म्हणजे कॉलेज महाविद्यालय. कारण प्राथमिक शिक्षण घेत असताना पुढे पुढे जाऊन विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन शिक्षणाची सुद्धा गरज भासली आणि म्हणूनच या संस्थेनं असं ठरवलं की आपल्याच या संकुलामध्ये, आपल्याच परिसरामध्ये आपल्या शाळेतून बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन शिक्षणसुद्धा प्राप्त झालं पाहिजे आणि म्हणूनच या संस्थेनं आर्ट्स कॉमर्स या शिक्षण व्यवस्थेची स्थापना केली आणि नंतरच आता एक त्यांचं नवीन मानस आहे ते म्हणजे सायन्स फॅकल्टीसुद्धा ते सुरू करतायत. आणि म्हणूनच त्यानिमित्तानं आपण या परिसरामध्ये या तिथल्या संस्थाचालक, त्यातले शिक्षक, विद्यार्थी या सगळ्यांशी हितगुज करण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी आज इथे आलेलो आहोत. चिपळूण लाईव्हच्या माध्यमातून आपण नेमके महाराष्ट्र हायस्कूल ही चिपळूण एज्युकेशन सोसायटी काय आहे, इथल्या विद्यार्थ्यांची मानसिकता काय आहे, इथल्या शिक्षकांची शिक्षण पद्धती काय आहे आणि नक्कीच इथल्या शिक्षण संस्थाचालक जे आहेत त्यांची प्रभावीपणे जी दृष्टिकोन आहे, त्यांचा पुढे पुढे जाण्याचा दृष्टिकोन आहे, शिक्षण संस्था पुढे घेऊन जाण्यासाठी प्रत्येक संस्थाचालक, प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक सदस्य आपापल्या परीने आपल्या आपल्या संकल्पना राबवताना आपल्याला दिसतोय. आणि म्हणूनच आपण या सगळ्यांशी गप्पा मारूया. आणि चिपळूण एज्युकेशन सोसायटी म्हणजेच महाराष्ट्र हायस्कूल हे चिपळूण तालुक्यामध्ये नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजलेलं नामवंत असं हे शिक्षण संकुल आहे. आणि म्हणूनच आपण या लोकांकडून विचारून घेऊया की नेमकं तुम्हाला या शिक्षण संस्थेबद्दल काय वाटतं आणि तुमचा पुढे मानस काय. आपल्याबरोबर आहेत या महाराष्ट्र हायस्कूलचे प्रिन्सिपल प्राचार्य सन्माननीय दादरकर सर. आपण यांच्याशी गप्पा मारूया आणि त्यांना विचारूया की नेमके तुमच्या शिक्षण संस्थेचा एकंदरीत तुमचा दृष्टिकोन काय आणि आजला तुम्हाला कसं वाटतंय.
1970 साली दोन खोल्यावर आधारित ही शाळा सुरुवात झाली आणि आज या शाळेचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे.
सुरुवातीला फक्त आठवीचा एक वर्ग सुरू झाला होता. आज KGपासून तर 12वी आर्ट्स कॉमर्सपर्यंत असे एकूण 23 वर्ग आहेत या ठिकाणी. या ठिकाणच्या सगळ्या शिक्षणप्रेमींनी, संस्थाचालकांनी या शाळेच्या भरभराटीसाठी खूप खूप प्रयत्न केलेले आहेत आणि आर्थिक, सामाजिक असे बरेच त्यांनी मदत करून या संस्थेला वर नेण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. दहावीनंतर आमच्या विद्यार्थिनी, विशेष करून आमच्या या विभागातील मुस्लिम विद्यार्थिनी कॉलेजकडे जाण्याचा त्यांचा कल फार कमी असे आणि ही गोष्ट लक्षात आल्यानंतर 2000मध्ये या ठिकाणी AE काळसेकर ज्युनियर कॉलेज, म्हणजे सुरुवातीला महाराष्ट्र हायस्कूल ज्युनियर कॉलेजच सुरुवात झालं आणि नंतर त्या कॉलेजचं नामकरण AE काळसेकर ज्युनियर कॉलेज असं करण्यात आलं. आणि या ठिकाणी सुरुवातीपासून म्हणजे आमच्या शाळेची जर पटसंख्या पाहिली तर 65 ते 70% मुली आहेत आणि 35 ते 40% विद्यार्थी आहेत. आणि या ठिकाणी मुलींच्या शिक्षणावर जास्ती भर देऊन ज्युनियर कॉलेज चालू करण्यात आलं. ज्युनियर कॉलेजची यशस्वी वाटचाल आत्तापर्यंत सुरूच आहे आणि याचाच एक भाग म्हणून आता या ठिकाणी विद्यार्थ्यांचा कल विज्ञान शाखेकडे जास्ती झुकत असल्याने इथल्या संस्थाचालकांनी आता विज्ञान शाखासुद्धा सुरू करण्याचा इरादा दाखवलेला आहे, तसा त्यांचा मानस आहे. आणि यावर्षीपासून 11वी सायन्स हा वर्ग सुरू करण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी कंबर बांधलेली असून आणि सन 2017-18 सालीपासून या ठिकाणी विज्ञान शाखा सुरू होत आहे. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आमच्याबरोबर असतील तर आम्ही निश्चितच यशस्वी होऊ असा मला विश्वास आहे.
क्या बात आहे. तर हे होते दादरकर सर, ज्यांनी सांगितलं की अत्यंत प्रभावीपणे ही शिक्षण संस्था चाललेली आहे आणि प्रत्येक वर्षी नवनवीन संकल्पना हे संस्थाचालक, पदाधिकारी, सदस्य आणि नक्कीच पालकवर्ग आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा तितकाच हिरिरीनं सहभाग असतो आणि म्हणूनच ही संस्था अत्यंत प्रभावीपणे काम करते आहे. आणि म्हणूनच दादरकर सरांसारखे प्रभावी प्रिन्सिपलसुद्धा तितक्याच पुढे येऊन काम करताना आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणूनच आपल्या पाठीमागं पाहताय की या संस्थेचे खऱ्या अर्थानं जे चक्रधारी आहेत, ज्यांच्या हातामध्ये चक्र आहे, ते लोक प्रभावीपणे काम करत आहेत. शिक्षणाला किती महत्त्व दिलं पाहिजे, कारण शिक्षण हे खऱ्या अर्थानं समाज घडवण्यासाठीचं प्रभावी माध्यम आहे. ज्ञान, विज्ञान आणि संस्काराचा मिलाप म्हणजे शिक्षण असतं. आणि म्हणूनच शिक्षण घेत असताना केवळ पुस्तकी ज्ञान न घेता धार्मिक शिक्षणसुद्धा विद्यार्थ्यांना प्राप्त हो यासाठी सुद्धा या शिक्षण संस्थेनं अत्यंत चांगल्यापणे प्रभावी असे माध्यमं वापरलेले आहेत. आणि म्हणूनच आपल्या बरोबर या शिक्षण संस्थेचे चेअरमन हे मोहम्मद पाते सर आहेत, त्यांना आपण विचारूया की नक्कीच तुम्ही तुमची जी कारकीर्द आहे त्या कारकिर्दीमध्ये तुम्ही एक वेगवेगळ्या संकल्पना तुमच्या सर्व संस्थाचालकांबरोबर, नक्कीच इथल्या शिक्षकांबरोबर आणि विद्यार्थ्यांसमवेत हितगुज करून काही संकल्पना तुम्ही मांडल्या असतील, तुम्हाला काय वाटतं या क्षणाला?
सन 2013-14मध्ये जेव्हा चेअरमनपदाची मी जबाबदारी सांभाळली, माझ्याबरोबर माझे जे मित्र आहेत, सेक्रेटरी मोहम्मद फकीर असोत, कॉलेज कमिटी चेअरमन आशिक हमदुले असोत किंवा आमचे मित्र लियाकतभाई कादरी असोत आणि तुम्ही सर्वांचे परिचित असे नगरसेवक आमचे मित्र करामतभाई मिठागिरी असोत, हे सर्व या प्रशालेचे माजी विद्यार्थी आहेत. तर या सगळ्यांचा मला वेळोवेळी सहकार्य आहे. ज्यावेळी आम्ही 2013ला इथे निवडून आलो, याआधी आम्ही या ह्याच्यामध्ये सोसायटीमध्ये काम करीत होतो, परंतु जेव्हा नव्याने आमच्यावर जबाबदारी पडली, जबाबदारी आल्यानंतर आम्ही प्रत्येक वेळी या प्रशालेचं सर्वांगीण विकास कसा होईल, मुलांना दर्जेदार शिक्षण कसं देता येईल, किंबहुना हायर एज्युकेशन जे म्हटलं जातं त्या अनुषंगाने आपल्याला पुढे कसं जाता येईल याचाच आम्ही नेहमी विचार करीत असतो. आणि त्यामुळेच 2017-18ला आम्ही इथे या कॉलेजमध्ये सायन्सची शाखा सुरू करण्याचा मानस केला आणि त्यासाठी सर्व थरातल्या लोकांसाठी भेटलो, त्यांची त्यांना याची कल्पनाही दिली, पालकांनी याची कल्पना दिली. इथला पालकवर्गही जेव्हा सायन्स सुरू करण्याचं जेव्हा त्यांनी आमची कल्पना जेव्हा ऐकली तेव्हा त्यांचाही आम्हाला भरभरून प्रतिसाद आहे. मुलंही इथे आर्ट्स आणि कॉमर्समध्ये शिक्षण घेत होती, त्यांनाही सायन्ससाठी इतर कॉलेजमध्ये जाण्याचं भाग पडत होतं. जेव्हा सायन्स हे सुरू झालं तेव्हा तिसरी शाखा आम्ही जेव्हा सुरू केली तर दहावीचा जो वर्ग आत्ता जो आहे 115चा पटसंख्येचा वर्ग असणारा, यांना आणि यांच्या पालकांना खूप आनंद झाला की आम्हाला सायन्सच्या माध्यमातून आपलं करिअर घडण्याची संधी मिळत आहे. यामध्ये मुळातच आम्हाला एक आत्मविश्वास आहे की आमचे जे शिक्षक आहेत यांचं जे शिक्षण आहे, शिक्षण देण्याची पद्धती आहे आणि व्यक्तिगत ते त्यांचं जे मुलांच्यावर लक्ष आहे त्यामध्ये आम्ही समाधानी आहोत. चांगलं इथलं रिझल्ट येतो. आमच्याकडे आणखी विशेष अनुषंगाने सांगायचं तर महाराष्ट्र हायस्कूलमध्ये 2 वर्ग आम्ही चालवतो, उर्दू माध्यमाचं आणि एक सेमी इंग्रजी माध्यमाचं. आमचा सेमी इंग्रजी माध्यमाचा रिझल्ट गेल्या अनेक वर्ष म्हणजे जेव्हापासून मी सुरुवात केली आहे 100% रिझल्ट आहे. आणि या मुलांचाच आम्ही जास्त विचार केला की ह्या मुलांना दहावीनंतर खरंच त्यांचं करिअर घडावं, डॉक्टर इंजिनियर व्हावे, चांगले सुसंस्कृत नागरिक घडावे, यासाठी आम्ही मग हे अति पुढे वाटचाल करीत आहोत. आणि मला ह्या गोष्टीचा आनंद वाटतो की ह्या 2017-18 साली आम्ही हे सायन्स सुरू करत आहोत आणि आम्हाला खात्री आहे, विश्वास आहे की या प्रशालेमध्ये सायन्सचं चांगलं शिक्षण देऊन 100% निकाल देऊ, किंबहुना या मुलांचं करिअर घडवण्यासाठी सुद्धा आम्ही शेवटपर्यंत त्यांना मार्गदर्शन करू. मग CET असू दे, नीट असू दे, यासाठी सुद्धा आमचं पुढील मार्गदर्शन राहणार आहे. माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मला नेहमी सहकार्य मिळत आहेत, त्याबद्दल मी खरंच त्यांचं आवर्जून इथे कौतुक करीन. इथे त्यांची जी जबाबदारी जी आहे ती पण मी बोलून दाखवीन. मग कॉलेज कमिटीचे चेअरमन असू देत, हायस्कूलचे चेअरमन असू देत किंवा प्रायमरीचे असू देत, वेळोवेळी ते येत असतात. आणि तुम्ही आता परिसर पाहिला असाल की 2013पासून या प्रशालेमध्ये कॅन्टीन आलं आहे.
जे इमारत आहे त्या इमारतीमध्ये तुम्ही पाहिलं तर पूर्ण रंगकाम केलेलं आहे, दुरुस्ती केलेली आहे, म्हणजे शालेय सुविधा ज्या आहेत ते परिपूर्ण आहेत. तर मी सर्वांना या माध्यमातून आवाहन करीन की या शैक्षणिक वर्षात 11वी सायन्स सुरू झाल्यानंतर सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावेत आणि आम्हाला या प्रशालेसाठी जी गरज असते देणगीची, काही दानशूर लोक आहेत त्यांनाही माझं आव्हान आहे की त्यांनीसुद्धा आपल्या परीने आम्हाला मदत करून या शैक्षणिक कारभारात सरळ हाते मदत करून आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.
नक्कीच हे होते मोहम्मद फाते सर, हे या शिक्षण संकुलाचे चेअरमन आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांनी आपली संकल्पना अत्यंत प्रभावीपणे मांडलेली आहे, सुस्पष्टपणे मांडलेली आहे की कशा प्रकारे आमची संकल्पना आहे. सायन्स फॅकल्टी सुरू करत असताना तसं पाहायला गेलं तर आता शिक्षणामध्ये खूप स्पर्धा आहे, शिक्षण संस्थांमध्ये स्पर्धा आहे. थोडक्यात म्हटलं तर बाजारीकरण झालं असं म्हटलं तर हरकत नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ही जुनी संस्था आहे आणि या संस्थेला टिकून ठेवणं, स्पर्धेमध्ये टिकून राहणं हे तितकंच आव्हानात्मक आहे. तरीसुद्धा हे संस्थाचालक इतकी वर्ष हे आव्हान स्वीकारत आहेत आणि तिथून चांगले चांगले विद्यार्थी घडत आहेत, दर्जेदार शिक्षण त्यांना प्राप्त होते, प्रत्येक स्पर्धेमध्ये ते टिकत आहेत. उर्दू हायस्कूलकडे पाहत असताना थोडासा नकारात्मक दृष्टिकोन बऱ्याचशा समाज घटकांचा असतो, मात्र उर्दू हायस्कूलमध्ये शिकलेले विद्यार्थीसुद्धा उच्च दर्जावरती जाऊ शकतात, एक चांगलं आपलं आयुष्य घडू शकतात. देशामध्ये नव्हे तर विदेशामध्ये जाऊनसुद्धा या हायस्कूलचं, चिपळूणचं आणि पर्यायानं आपल्या देशाचं नाव करू शकतात. एवढी क्षमता इथल्या शिक्षण संस्था चालकांमध्ये आहे, इथल्या शिक्षकांमध्ये आहे आणि अर्थातच विद्यार्थीसुद्धा तितकेच गुणग्राही आहेत. आणि म्हणूनच इथली शिक्षण संस्था प्रभावीपणे गेल्या अनेक वर्ष आपली छाप सोडून आहे शिक्षण क्षेत्रामध्ये. आणि म्हणूनच आपण इथे आणखी काही मान्यवर आहेत. आता ज्यांनी नामोल्लेख केला की मोहम्मद फाते यांच्या सरांबरोबर एक दुसरा आणखी मोहम्मद आहे आणि मोहम्मद नाव म्हटलं की त्याच्यामध्ये एक वेगळं असं पावित्र्य आहे आणि म्हणूनच ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर त्या पावित्र्याची आपल्याला जाण होते ते आमचे मोहम्मदजी फकीर जे या शिक्षण संस्थेचे जनरल सेक्रेटरी आहेत, जे गेले अनेक वर्ष समाजातल्या विविध घटकांमध्ये जोडले गेलेले आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहेत आणि म्हणूनच त्यांनी या चिपळूण परिसरामधील अनेक समाजातील घटकांना एक मदतीचा हात दिला आणि या शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा तितकेच प्रभावीपणे ते गेली काही वर्षे काम करतायत आणि त्यांनी इथे सुद्धा आपलं कामाची छाप सोडलेली आहे आणि इथल्या संस्थाचालकांना मदतीचा हात दिला आहे, शिक्षकांना समजून घेतलं आहे, विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे. आत्ताच मी आलो त्यावेळेला ते एका वर्गामध्ये विद्यार्थ्यांना आपल्या परीनं मार्गदर्शन करत होते. म्हणूनच मोहम्मद फकीर हे आपल्याबरोबर आहेत आणि त्यांना विचारूया एकंदरीत तुमची या शिक्षण संस्थेबद्दल आणि पुढे येणाऱ्या काळाबद्दल तुमचा एकंदरीत दूरदृष्टिकोन काय आहे?
महाराष्ट्र हायस्कूलच्या विद्यार्थ्यांची गेले अनेक वर्ष ह्या मुलांची सायन्स या फॅकल्टीसाठी इतर कॉलेजमध्ये गेल्यानंतर त्यांना अनेक समस्याला तोंड देण्याची परिस्थिती निर्माण होत होती आणि तीच निकड आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवून की आमची मुलं सायन्समध्ये दुसऱ्या ठिकाणी गेल्यानंतर जे काही त्यांच्यासोबत म्हणजे समस्या निर्माण होते ती निर्माण होऊ नये आणि त्या मुलांना आणि त्यांच्या पालकांना आपल्या या संस्थेकडून जास्तीत जास्त सहकार्य मिळावं आणि आपण ती मुलं पालकांबरोबर आम्ही संस्थाचालकसुद्धा त्या मुलांना घडवण्याचं काम आम्ही आमच्या आमच्या हातून व्हावं आणि त्यासाठी आम्ही जातीनं त्यांच्याकडे लक्ष ठेवून असतो आणि त्याचसाठी आम्ही हे आता SCIENCE कॉलेज, ज्युनियर कॉलेज नव्यानं सुरू करण्याचं आम्ही आमचं धाडस आम्ही
समस्या ते होऊ नये, जातीने संकल्प केलेले आहे.
संकल्पना केलेली आहे.
नक्कीच हे होते मोहम्मद फकीर, ज्यांनी सांगितले की आम्ही आमच्या डोक्यामध्ये संकल्पना खूप आहेत आणि जेव्हा शिक्षणाबद्दल आपल्याला माहिती असते, बऱ्याचदा शिक्षण चालक जे शिक्षण संस्थेचालकावरती लोक असतात ते फक्त भरणा असताना आपल्याला दिसतं. मात्र या ठिकाणी जे संस्थापक आहेत, जे संस्था चालक आहेत, यांना प्रत्यक्षात शिक्षण क्षेत्र म्हणजे काय, शिक्षण हे कसं माध्यम आहे, त्या शैक्षणिक माध्यमाला पुढं कसं घेऊन जायचं, कारण जीवन जगत असताना प्रभावी माध्यम आहे, जे शस्त्र आहे, हे जीवन जगण्यासाठी जे शस्त्र असतं ते शिक्षणाचं शस्त्र असतं. कारण बाकीचे शस्त्रांनी जीवन उद्ध्वस्त केलं जातं, मात्र शिक्षण एक असं शस्त्र आहे ज्या शस्त्रातून फक्त जीवन घडता येतं आणि आपल्या जीवनाची जी स्पर्धा आहे ती जिंकता येते. आणि म्हणूनच असं प्रभावी शिक्षण प्राप्त व्हावं आणि ते आपल्या शिक्षण संकुलामध्ये प्राप्त व्हावं, या परिसरामध्ये व्हावं, इथल्या विद्यार्थ्यांना सगळ्या सुविधा इथंच प्राप्त व्हाव्यात, यासाठी हे नेहमीच झगडत आहेत आणि पुढे पुढे जाऊन यांना ज्या ज्या त्यांच्या मानसात ज्या ज्या संकल्पना आहेत ते यशस्वी करण्यासाठी नक्कीच ते प्रयत्न करतील. मोहम्मद पातेने आवाहन केलं आहे की ज्या ज्या शिक्षणप्रेमींना असं वाटतं की हे जे शिक्षण संकुल आहे, इथले जे संस्थाचालक आहेत, जे प्रभावीपणे काम करतायत, मेहनत करतायत, त्यांच्या मेहनतीला यश प्राप्त हो यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आधार लागतो तो म्हणजे आर्थिक पैशाचा आधार लागतो. कारण पैशाचा सोंग करता येत नाही, संकल्पना राबवायची असेल तर कुठे ना कुठे आर्थिक जोड असावीच लागते. म्हणून ज्या ज्या लोकांना या शिक्षण क्षेत्रामध्ये प्रेम आस्था आहे, ज्यांना या शिक्षण संस्थेवरती आस्था आहे, त्यांनी पुढे यावं आणि मदतीचा हात द्यावा. नक्कीच ही संस्था पुढे जाऊन आणखी एक मोठं प्रभावी काम करेल आणि शिक्षण क्षेत्रामध्ये एक आपलं नाव गाजवेल. आणि म्हणूनच आपण या ठिकाणी विचारूया शिक्षक आपले जे आहेत इथे मजर सर, जे महाविद्यालयीन शिक्षण जे आहे त्याचे प्रमुख आहेत मजर सर, ज्यांनी गेली काही वर्ष, मला वाटतं या संस्थेमध्ये गेली 15 ते 20 वर्ष आपण कार्यरत आहात आणि आता महाविद्यालयीन जी जबाबदारी आहे ती तुमच्यावरती आहे.
शिक्षकांचा विचार.
तुम्हाला काय वाटतं की हे महाविद्यालयीन जे शिक्षण प्रणाली आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि पुढे जी तुमची सायन्स विज्ञान शाखा चालू होते त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। हमारी चिपलून एजुकेशन सोसाइटी के तमाम जो अहदेदारान हैं, हमेशा एजुकेशन को लेकर बहुत ही फ़िक्रमंद रहते हैं। मैं पिछले 16 साल से यहाँ पर हूँ और 16 साल से हमेशा इस बात को है ना महसूस किया हूँ कि बच्चों को आला तालीम है ना कैसे मिल सके, इस बात पर ना ज़ोर दें। जिस वक्त में कॉलेज शुरू हुआ था उस वक्त में भी जिस तरह से हमारे प्रिंसिपल साहब ने बताए थे कि लड़कियों के लिए एजुकेशन लेना है ना बहुत मुश्किल था।
10वीं के बाद में, तो उसके लिए उन लोगों ने ख़ास तौर पर लड़कियों को ध्यान में रखते हुए कि तालीम उनको ना मिलनी चाहिए, तो इसके लिए ना कॉलेज जूनियर कॉलेज शुरू किया गया। और जूनियर कॉलेज के अंदर जितनी फैसिलिटी की ना ज़रूरत होती है, किताबों के मामले में या तो फिर है ना लेक्चर्स अवेलेबल करने के मामले में या हॉल के मामले में, हर तरह से जो भी ज़रूरत होती है वो ज़रूरत को है ना हमेशा ना पूरा करते हैं। जिस तरह से बच्चों को है ना एक्स्ट्रा नॉलेज की ना ज़रूरत होती है ताकि है ना 12वीं के बाद में भी उनके सामने ना बहुत सारे रास्ते ना रहें, तो इसके लिए कभी कभार है ना ऐसे लेक्चर्स अरेंज किए जाते हैं जिसके ज़रिए से उनका नॉलेज है ना और बढ़े कि 12वीं के बाद में है ना वो अपने करियर को किस तरह से है ना बना सकते हैं, इसकी मालूमात है ना दी जाती है। और इस तरह से संस्था हमारी हर मामले में जिस तरह से भी बच्चों के लिए ना ज़रूरत महसूस हुई थी कि एक जिमखाना ना उनके लिए ना हो, तो हमारे चेयरमैन साहब, हमारे सोसाइटी के दीगर मेम्बरान सभी मिलकर इसको ना पूरे जोश के साथ में ना आगे आए और एक नए तौर पर ना ख़ास तौर पर इंडोर गेम के लिए जिमखाना आना शुरू किए। वैसे तो ना पहले भी ना बहुत सारे गेम वगैरह ग्राउंड पर वगैरह जो होते हैं वो तो होती ही हैं मैदानी गेम, लेकिन इंडोर गेम के लिए ना थोड़ा तवज्जो होनी चाहिए, इसके लिए ना एक जिमखाना आना शुरू किया गया। उसके अलावा जितनी फैसिलिटीज़ है ना बच्चों को है ना चाहिए, जैसे है ना बुक्स के मामले में है या फिर है ना फाइनेंशियल अगर जो कोई बच्चे है ना कमज़ोर रहते हैं तो उनकी मदद के मामले में होती है, तो हमसे हमेशा पूछते हैं, सर देखो बच्चे ना शर्माते होंगे, अगर कोई ऐसा रहता है जो बोल नहीं सकता, लेकिन उनसे ना राब्ता कायम करो और हमसे हम तक है ना उनको पहुंचाओ। तो इस तरह से ना बहुत सारी सहूलत उनसे हमको ना मिलती है, हमको ना मोटिवेशन मिलता है। जब भी है ना रिज़ल्ट वगैरह आता है तो हमारे जो संस्था चालक होते हैं हमको है ना ख़ास तौर पर है ना मुबारकबाद पेश करते हैं, जिसके वजह से हमारा भी है ना सीना है ना और चौड़ा होता है कि हम और मेहनत करें और ज़्यादा से ज़्यादा ना तरक्की करें। तो इस तरह से हमारा मोटिवेशन करते रहते हैं। हमारे जितने भी प्रिंसिपल हैं, ख़ास तौर पर मैं नाम लेना चाहूँगा मरहूम मुग़ल सर का, जिनके वक्त में मैं है ना तकर्रुर हुआ था, उस वक्त में उन्होंने ख़ास तौर पर कॉलेज की तरफ इतना तवज्जो दी कि सर इसको है ना अपने को बढ़ाना है, इसको है ना अपने को कायम रखना है, इसकी तरक्की है ना होनी चाहिए, बच्चों को है ना किस तरह से अच्छी से अच्छी तालीम मिले इस पर है ना ज़ोर दिए। उनका मोटिवेशन भी है ना अभी भी हमको आज भी है ना वो काम में आता है। बहुत सारी ऐसी बातें हैं जो एजुकेशन के अंदर ज़रूरी होती हैं उस मामले में आज अगर जब देखेंगे उसके बाद में अल्ताफ़ सर, गुलाम सर, इवन अभी दादरकर सर भी है ना हमेशा हमारी है ना हौसला अफजाई करते हैं, रहनुमाई करते हैं। और इसी तरह से अभी है ना कोशिश की जा रही है हमारे सोसाइटी के ज़रिए से कि SCIENCE के लिए भी बच्चों को जो तकलीफ़ें होती हैं वो है ना दूर हों, इसके लिए हमारे कॉलेज में नए से SCIENCE है ना शुरू किया जा रहा है। तो मेरी दरख्वास्त है तमाम चिपलून के लोगों से कि यहाँ पर जो दीनी माहौल मिलता है बच्चों को, जो एक इस्लामी तहज़ीब भी है ना मिलती है, उसके साथ में है ना जो कल्चरल एक्टिविटीज़ है ना मिलती हैं, यानी कि ओवरऑल डेवलपमेंट जो बच्चों का होता है वो डेवलपमेंट के हिसाब से यहाँ पर आप ना दाखिला कराइए। इंशाअल्लाह आप दाखिला करा कर ना खुशी ही महसूस करेंगे।
क्या बात आहे. तर हे होते मजर सर, ज्यांनी सांगितलं की मी शिक्षण संस्थेमध्ये दाखल झाल्यापासून, इथल्या सेवेमध्ये रुजू झाल्यापासून कुठल्या कुठल्या लोकांचं सहकार्य लाभलं. त्यांनी मुघल सरांचं सुद्धा नाव घेतलं आणि या चिपळूणच्या शिक्षण प्रवाहातलं एक प्रभावी असं नाव होतं ते म्हणजे मुघल सरांचं. आणि म्हणूनच हे वटवृक्ष वाढत असताना ज्यांची मुळं आहेत त्या मुळाशी आपण जाऊन त्यांचा विचार करणं फार गरजेचं आहे. त्यांनी हेही सांगितलं की विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व घडत असताना कला, क्रीडा आणि संस्कार या गोष्टींचा सुद्धा त्या ठिकाणी समावेश असणं फार गरजेचं आहे. तरच पुढे जाऊन एक व्यक्ती एक व्यक्तिमत्व घडतो, एक चांगला माणूस घडतो. कारण आर्थिक जोड घेत असताना, व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहत असताना, व्यापारी किंवा आपल्या सेवेमध्ये नोकरी करत असताना माणूस म्हणून तो किती प्रभावीपणे ठरतो, किती त्याचं व्यक्तिमत्व, चारित्र्य किती शुद्ध आणि प्रभावी आहे ते फार महत्त्वाचं असतं. म्हणूनच ते घडवण्याचं काम हे लोक करत असतात. आता मजर सरांचा आपण या ठिकाणी विचार ऐकले. त्याचबरोबर इथे आणखी एक शिक्षक आहेत जे बंदरकर सर आहेत, ज्यांनी शिक्षण संस्थेचा एक भाग म्हणून काम केलेलं आहे. हे ह्या ठिकाणी अध्यापक म्हणून काम करत असताना त्या शिक्षण संस्थेचा एक आपण भागच आहोत असं समजून गेल्या अनेक वर्षे त्यांनी या शिक्षण संस्थेला एक सहकार्य केलं आहे. तर त्यांच्यासुद्धा या ठिकाणी आपण प्रतिक्रिया घेऊया.
अस्सलाम वालेकुम. आज अतिशय आनंद वाटतो आहे की या ठिकाणी मी शिक्षक म्हणून काम करीत असताना मला एक टर्म संस्थेमध्ये सहसचिव म्हणून काम करण्याची संधी आमच्या सर्व सभासदांनी दिली होती. आणि 99ला माझी ज्यावेळी सहसचिव म्हणून निवड झाली त्यावेळेला तत्कालीन प्राचार्य मोगल सर आणि त्यावेळचे चेअरमन शेख अहमद वांगडे आणि सेक्रेटरी रियाज बेबल यांनी आम्ही मिळून आर्ट्स आणि कॉमर्स म्हणजे विद्यार्थ्यांची बालकांची एक गरज लक्षात घेता आम्ही सुरू केला. आणि आज अतिशय आनंद होतो की आज जो संचालक मंडळ अतिशय हिरिरीने काम करतो आहे, अखंड म्हणजे सर्व विद्यार्थी आपल्या ह्या संस्थेमधून निघणारे त्यांचं पुढील शिक्षण कुठेही अडू नये, त्यांना कुठलीही समस्या निर्माण होऊ नये म्हणून जो आर्ट्स आणि कॉमर्स कॉलेज सुरू केलेला आहे त्याचा आज कळस असत आहेत. आज संचालक मंडळ मोहम्मद पाते चेअरमन आहेत, सचिव CO Mohammed फकीर साहेब आहेत, कॉलेज कमिटी चेअरमन आशिक आमदुले साहेब आहेत, या संस्थेचे माजी चेअरमन करामत मिठागिरी साहेब आहेत. आर्ट्स आणि कॉमर्स कॉलेज सुरू करण्यासाठी सुद्धा ते व्हाईस चेअरमन होते, व्हाईस चेअरमन लियाकत कादरी साहेब आहेत. असे सर्व संचालक हे माजी विद्यार्थी आहेत, माझ्यासहित. मला अतिशय आनंद वाटतो की मी या संस्थेला म्हणजे शाळेला तिन्ही अँगलने पाहिलेलं आहे. एक विद्यार्थी म्हणून 77 ते 81पर्यंत विद्यार्थी म्हणून, त्यानंतर 84पासून शिक्षक म्हणून आणि मधल्या काळात सहसचिव म्हणून, अशा तिन्ही अँगलने मला पाहता आलेलं आहे.
वा, शिक्षक
आजचं संचालक मंडळ, आजचे चेअरमन जे आहेत ते ज्युनियर इंजिनियर आहेत, चांगले एज्युकेटेड आहेत संचालक मंडळ आणि खरोखरच ते आपल्या कुटुंबातील सगळं वेळ देऊन वेळ काढून इथं असतात आणि सगळं शिक्षण व्यवस्था कशी चाललेली आहे प्रिन्सिपल यांच्याशी संपर्क साधून असतात. आम्ही काही सिनियर शिक्षक आहोत त्यांच्याशी संपर्क साधून असतात आणि काय गरज आहे याची चौकशी करून वेळोवेळी मार्गदर्शन करीत असतात आणि प्रिन्सिपल जे आहेत ते आम्हाला आमच्याकडून तशी कामं करून घेत असतात.
जवळ घ्या, माईक जवळ घ्या. मार्गदर्शन करतात.
जरी संचालक मंडळ एक आमचं पालक आहेत तरीसुद्धा फक्त ज्या ठिकाणी कुठे कानपिचका करायच्या असतील तिथे नक्कीच करतात, पण येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एवढंच म्हटलं जाईल की हे जे सराउंडिंग आहे ते आपल्या संस्कृतीला धरून आहे.
येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काय वाटतं तुम्हाला?
या ठिकाणी जोहर आणि असरची नमाजची व्यवस्था आहे आणि इथे दोन दोन मौलाना दिनियात शिकवायला आहेत. आणि या सर्व वातावरणामध्ये म्हणजे आपण जे दुनियावी तालीम म्हणतो हे शिक्षण घेत असतानाच दिनियाची तालीम इथे प्रत्येक वस्तूचे म्हणजे प्रत्येक वेळेला दुवा कोणती पडायची याचं चांगले चांगले ज्ञान दोन दोन मौलाना आहेत हे दिलं जाते.
माईक जवळ घ्या.
जोहर असरची मगाशी सांगितल्याप्रमाणे. तर या आपल्या संस्कृतिमय वातावरणात इथं पूर्ण शिक्षण आपले विद्यार्थी घेतील आणि नक्कीच संस्थेनं जो मानस आपला निर्माण केलेला आहे मानस आहे तो मानस या नक्कीच पूर्ण करण्यास सहकार्य पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं राहील. मी अल्लापाकशी दुवा करतो की या संस्थेचा जो आमचा जो मानस आहे तो पूर्ण होण्यास आपण अल्लाह तालाने त्याच्यात यश द्यावं. आमीन सुम्मा आमीन.
अत्यंत उत्साहित होऊन या संस्थेबद्दल सांगितलेलं आहे, कारण ते स्वतः या प्रवाहातील एक बाब आहेत, प्रवाहातील एक घटक आहेत आणि म्हणूनच बंदकर सरांकडून आपल्याला कळलं की शिक्षण संस्था नेमकं काय करते.
पोरांना दूर जाऊ या इकडे
आता आपण प्रत्यक्षात या शिक्षण क्षेत्रातील महत्त्वाचा घटक जे मूळ आहे, कारण विद्यार्थी नसेल तर एखादी शिक्षण संस्था सुद्धा उभी राहू शकत नाही आणि म्हणूनच ज्या घटकाकडं अत्यंत तेजस्वीपणे पाहिलं जातं त्या घटकाशी आपण चर्चा करूया.
जाओ जाओ, अरे चलो जाऊ दे, जाऊ दे, पुढे पुढे जाऊ. चलो चलो चलो, अरे वो साईड में जाओ, चल चल ग्राउंडला जाऊ ना, ग्राउंडला जाऊ ना, मस्त या जाऊ
महाराष्ट्र हायस्कूल या महाविद्यालयामध्ये या शिक्षण संस्थेमध्ये शिकत असलेल्या काही विद्यार्थिनी, काही विद्यार्थी यांच्याकडून आपण जाणून घेऊया की तुम्हाला या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत असताना तुम्हाला नेमकं कसं वाटतंय आणि तुम्हाला इथे शिक्षण घेत असताना तुम्ही किती समाधानी आहात?
बाहेर या, जाऊ तिकडे तिकडे जाऊ, ग्राउंडला तिकडे साईड चल. अरे जरा हे जरा इकडे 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 या इकडे,
अस्सलाम.
ए इकडे ते सगळी येतील, येऊ दे पोरं.
या अस्सलाम वालेकुम.
सर बच्चों का
ह्या स्कूलला, ह्या कॉलेजला मोप बेस वाटते. ह्या कॉलेजात टीचर्स, स्टाफ लोकां बीन बेस शिकवतात आणि ज्या मग ह्या कॉलेजला मोप फॅसिलिटीज आहेत. जर आता आमच्यासाठी सेपरेट लॅब आहे IT, आता बायोलॉजी पण खुलते सायन्ससाठी. आता SSC रिझल्टची स्टुडंट्स, आता जे लोकांना सायन्स हवं आहे ते तर ह्या कॉलेजला सायन्स पण खुलतं आहे. आता हाय हाय एज्युकेशन पण मिळेल सगळ्या पोरांना. आणि आमच्या कॉलेजला स्पोर्ट्स क्लब पण खोलला नाही सगळ्यासाठी.
तुला आता येऊन आता तू आता मला वाटतं इंग्लिश मीडियममधून उर्दू मीडियममध्ये आलेली आहेस, बरोबर ना? याच्या आधी तू कुठल्या शाळेमध्ये 10वीपर्यंत शिक्षण घेतलास?
Krish Jyoti convent high school.
इंग्लिशमध्ये
क्रिज्योती कॉन्व्हेंट स्कूलमध्ये तू शिक्षण घेतलास आणि क्रिज्योतीमध्ये तू शिक्षण घेत असताना तिथे तुला काय प्राप्त झालं? कारण ज्ञान एवढं आहे की ज्ञान आकाशाएवढं उंच आणि समुद्राएवढं अथांग आहे, त्यामुळे त्याच्यातून जेवढं आपण घेऊ तेवढं कमीच आहे.
इंग्लिश बोल, इंग्लिश बोल.
मात्र तिथं तू लगेचच महाराष्ट्र हायस्कूलच्या या प्रांगणामध्ये किंवा या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेण्याला आलीस, तुला काय वाटतं की तिथं तू घेतलेलं शिक्षण आणि इथं घेतलेलं शिक्षण याच्यामध्ये तुला काय तफावत वाटते? तू किती समाधानी आहेस?
ऊंचा ऊंचा आवाज.
इंग्लिश में बोल, इंग्लिश में बोल. हां, डेफिनेटली.
बोल बोल काय नाही.
पॉज करा. नाव काय?
Iman Wangre.
इमान. तर आपल्याबरोबर इमान वांगडे आहे, जिनं ख्रिस्त ज्योती स्कूलमध्ये शिक्षण घेतलेलं आहे 10वीपर्यंतच आणि नंतर ती या शिक्षण संस्थेमध्ये पुढील महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी आलेलं आहे. तर तिला आपण विचारूया की ख्रिस्त ज्योतीमध्ये शिक्षण घेत असताना तिथे तुला भेटलेल्या सुविधा आणि आता या संकुलामध्ये आल्यानंतर तुला भेटलेल्या सुविधा याच्यामध्ये तुला काही तफावत वाटते का, की तू किती समाधानी आहे त्या शिक्षण संस्थेमध्ये येऊन?
From that school, this college is better because we get facilities, we get facilities, everything. In this college, there is a Diniyat prayer, the facilities of namaz. All teachers nice. We understand all that they study. They teach us that. And thank you.
अच्छी बात आहे. बाकीचं मी समजू शकतो की तुला नेमकं काय म्हणायचं आहे. तिला असं म्हणायचं की ख्रिस्त ज्योती एक वेगळं संस्कार देणारी ती पण शिक्षण संस्था अत्यंत चांगली आहे, तिथेसुद्धा चांगले चांगले विद्यार्थी घडतात. मात्र इथे थोडेसं संस्कारामध्ये फरक आहे, कारण आपण ज्या धर्मामध्ये ज्या व्यवस्थेमध्ये आपण जगतो तिथलंसुद्धा मूळ शिक्षण आपल्याला असणं फार गरजेचं आहे. जर आपल्याला पुढे जाऊन आपल्याला एक चांगलं माणूस घडायचं असेल तर, जसं की अध्यात्म जसं म्हटलं जातं त्या अध्यात्मातून मिळणारे संस्कार, तसंच इथे दिनी जे संस्कार आहेत ते मुलं पुढे जाऊन विशेषतः मुलींसाठी फार गरजेचे असतात. आणि म्हणूनच या शिक्षण संस्थेकडून त्याची काळजी घेतली जाते की मुलांना स्पर्धेमध्ये टिकवत असताना त्यांच्या मूळ संस्कार जे आहेत तिथे सुद्धा संस्कारमय शिक्षण प्राप्त व्हावं यासाठी त्यांनी इथे मेहनत केलेली आहे, इथे तसे प्रयत्न केले आहेत. इथे माझ्याबरोबर काही विद्यार्थी आहेत. नाव सांग.
Saqib Ambule.
जोरसे.
साकीब हमदुले. कितवीला आहेस तू?
11वी.
11वी कॉमर्सला.
Commerce.
तर हा आहे साकीब हमदुले, तो 11वी कॉमर्सला आहे. तर त्याला स्वतःचा म्हणजे कॉन्फिडन्स दिसतोय, आत्मविश्वास दिसतोय या शिक्षण संस्थेमध्ये शिकत असतानाचा. तुला काय वाटतं, तू या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेतोयस, तुला किती समाधान प्राप्त होतं किंवा किती मजा येते?
I am satisfied from this college. First, I was in Christ Jyoti Convent High School. Now in this college there is many facilities like in Diniyat teaching Quran and in sports also. Sir also take us in the sports like Taluka level, as well as there is very well facilities. Nowadays there is very well facilities in the indoor game for in our college. I feel very happily. There is best college in our school.
म्हणजे त्यानं सांगितलेलं आहे की आम्हाला इथं शिक्षणाबरोबरच क्रीडा, सांस्कृतिक या विषयांवरती सुद्धा भर दिला जातो आणि त्या त्या दृष्टीनं तिथले तिथे शिक्षक आम्हाला मार्गदर्शन करतात. तालुका स्तरापर्यंत इथल्या विद्यार्थ्यांनी क्रीडा क्षेत्रामध्ये मजल मारलेली आहे. पुढे पुढे जाऊन जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये सुद्धा इथल्या शिक्षण संस्थेतील या शाळेतील विद्यार्थ्यांनी मजल मारलेली आहे. आणि म्हणजेच सर्वांगीण विकास व्हावा, शिक्षणाबरोबर सर्वांगीण विकास विद्यार्थ्याचा व्हावा यासाठी हे सर्व संस्थाचालक, शिक्षक हे झटत असतात आणि त्याचंच हे चित्र आपल्याला दिसतंय की ही संस्था दिवसेंदिवस प्रगती करते, बहरत जाते. आणि म्हणूनच या शिक्षण संस्थेची आपण मुलाखत घेत असताना इथे आपण नक्कीच त्यांनी ज्या ज्या सुविधा पुरवल्या त्या सुविधांचा सुद्धा आपण थोडासा आढावा घेऊया. या सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व शिक्षकांचं आणि अर्थातच ही संस्था चालवणारे सर्व चक्रधारी म्हणजे संस्थाचालक ज्यांच्या हातामध्ये हा रथ आहे ते सर्व रथी आणि महारथी या सगळ्यांच्या भावना जाणून घेत असताना नक्कीच आपल्याला जाणवतं की इथे एक चांगल्या प्रकारचं शिक्षण, दर्जेदार शिक्षण, एक चांगला नागरिक घडवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी पाहिजेत त्या सगळ्या गोष्टी पुरवण्याचा मानस इथल्या संस्थाचालकांचा आहे. आणि म्हणूनच या सर्वांना चिपळूण लाईव्हच्या वतीनं आपण शुभेच्छा देऊया. अर्थातच त्यांनी जे यश प्राप्त केलं त्यासाठी इथे अभिनंदनास पात्रसुद्धा आहेत. म्हणूनच त्यांनी जे सायन्स म्हणजे विज्ञान शाखा सुरू करण्यासाठी जो मानस व्यक्त केला आहे, मी चिपळूण लाईव्हच्या वतीनं या चिपळूण तालुक्यातील, चिपळूण शहरातील, आजूबाजूच्या सर्व गावातील पालकांना आवाहन करेन की एक नवीन शाखा, विज्ञान शाखा या संस्थेच्या माध्यमातून सुरू केली जाते. आपण या संस्थेवरती अनेक वर्षे विश्वास ठेवत आलेला आहात. यावर्षी पुन्हा एकदा या नवीन शाखेसाठी आपण प्रोत्साहन द्या, तुमच्या विद्यार्थ्यांना इथे ॲडमिशन्स द्या, इथे त्यांचा प्रवेश घ्या. नक्कीच तुम्हाला अपेक्षित जो विद्यार्थी घडवायचा आहे तो या ठिकाणी घडेल. इथले शिक्षक त्या प्रकारे झटत आहेत आणि त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी संस्थाचालकसुद्धा तितकेच कटिबद्ध आहेत. म्हणूनच पुन्हा एकदा आपण तुमच्या सहकार्यानं या संस्थेला शुभेच्छा देऊया. चिपळूण लाईव्हतर्फे पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा. मला वाटतं एकदा जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवायला हरकत नाही, जसं टाळ्या वाजवा. तर ही हाक आहे सर्वांना आणि म्हणूनच या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊया. आणि आपण पाहूया की या शिक्षण संस्थेमधल्या आणखी आतमध्ये काय काय सुविधा आहेत.